आम्ही फार लांब वेळ म्हणजे बेसिकली सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की लेडीज असल्याचा अत्यंत मोठा गैरफायदा या बाईंनी या प्रकरणामध्ये घेतलेला आहे. कारण आम्ही कुणाला पण कंप्लेंट केली तर साधारण ही व्यक्ती परत जाऊन त्यांना भेटायची आणि अत्यंत वेगळ्या पद्धतीने ही केस समोरच्या ऑफिसर समोर मांडायची. ज्यावेळेस आम्ही पुढच्या वेळेस त्यांना भेटायला जायचो तेव्हा त्यांचा आमच्याकडेच बघण्याचा दृष्टिकोन बदललेला असायचा आणि प्रत्येक वेळेस आम्ही पाच मांजरं पाळतोय, सहा मांजरं पाळतोय अशी चुकीची आणि अत्यंत भ्रामक गोष्टी ती ऑफिसर्सला कळवत होती. त्यामुळे आम्ही जेव्हा सांगायचो की शंभर मांजरं पाळतो तेव्हा आम्हाला समोरून असं व्हायचं की तुम्ही ही गोष्ट एक्झॅगरेट करत आहात आणि शंभर मांजरं तिथे नाही आहेत, पाच सहा मांजरं तिथे आहेत. काल जेव्हा ॲक्च्युअल रेड झालेली आहे तेव्हा सगळ्या गोष्टी समोर बाहेर आलेल्या आहेत आणि साडेतीनशे मांजरी आहेत असं समोर आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढे प्राणी अत्यंत निर्दयीपणे एका फ्लॅटमध्ये ठेवणं, याच्यातून उद्या एखादा व्हायरल डिसीज पसरला तर फक्त आमच्या सोसायटीला नाही, कदाचित शहरभराला पण याचा त्रास होऊ शकतो. एका ठिकाणी साडेतीनशे मांजरं ठेवणे आणि याच्यातून एखादा झोनोटिक डिसीज बाहेर आला तर याचं याला जबाबदार कोण आहे? त्यामुळं हा खूप मोठा न्यूसन्स या व्यक्तीनं तयार केलेला आहे.